कर्ज देण्याच्या आमिषाने फसवणूक पेठ वडगाव. एक कोटीचे कर्ज देण्याच्या आमिषाने एकवीस लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी वाठार इथल्या शरण्या अर्बन मल्टीपर्पज निधी बँकेच्या व्य- संस्थापक अध्यक्षांसह दहा संचालकांवर वडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी सहा जणांना पोलिसांनी अटक केलेली असून या प्रकरणामुळे बँकेच्या सभासदांमध्ये खळबळ उडाली आहे. प्रमुख संशयित मात्र फरार असून यापूर्वी सुद्धा फसवणूक झालेल्या नागरिकांनी जिल्हा पोलीस प्रमुख कार्यालय आणि पेठ वडगाव पोलीस ठाण्याचा दरवाजा ठोठावला होता, पण पोलिसांनी याकडे दुर्लक्ष केले होते. अटक केलेल्या सहा जणांना आज पेठ वडगाव इथल्या न्यायालयात हजर केले असता त्यांना तीन दिवसांची पोलीस कोठडी मिळाली. हातकणंगले तालुक्यातील वाठार येथे नोंदणीकृत असलेली शरण्या अर्बन निधी बँकेने पेठ वडगाव येथे कार्यालय सुरू केलं होतं. या निधी बँकेचे संस्थापक अध्यक्ष प्रवीण प्रकाश भोसले असून ते नामधारी होते. त्यांची पत्नी प्रज्ञा प्रवीण भोसले या कारभार पाहत होत्या. शिरोळ तालुक्यातील कोंडिग्रे इथल्या धन्यकुमार बाळासाहेब मगदूम यांचा पॉवरलूमचा व्यवसाय होता. कोरोना काळात त्यांचं नुकसान झाल्याने व्यवसाय सुस्थितीत आणण्यासाठी त्यांना कर्ज हवे होते. त्यांची इचलकरंजीतली एजंट अशी ओळख झाली. या एजंटने शरण्या अर्बन मल्टीपर्पज निधी बँक लिमिटेड वाठार तर्फ वडगाव इथून कर्ज मंजूर करून देतो असं सांगितलं. या कर्जासाठी कागदपत्रांची पूर्तता करून घेतली. मे दोन हजार बावीस पासून त्यांच्याकडून process fee, cheque fee, urgent loan fee, promissory note fee, notary करण्यासाठी रक्कम, सभासद सर्टिफिकेटसाठी रक्कम अशी वेळोवेळी रक्कम जमा करून घेतली. यानंतर एक कोटी कर्ज मंजूर झाल्याचं सांगून मे दोन हजार तेवीसमध्ये एक लाख अडतीस हजार रुपये रोख रक्कम भरून घेण्यात आले. कर्ज रकमेपैकी पंचेचाळीस लाख रकमेचे बँक ऑफ बडोदा नागाव शेखचा चेक दिला. उर्वरित पंचावन्न लाख रुपये रोख देणार असल्याचं सांगितलं. पंचेचाळीस लाख रुपयांचा चेक बँकेत वटवण्यासाठी गेला असता तो न वटता परत आला. त्यानंतर मगदूम यांना बँकेने तीस हजार रुपयांचा चेक दिला, तोही न वटता परत आला. यामुळे मगदूम यांना आपली फसवणूक झाल्याची खात्री झाल्याने त्यांनी वडगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. वसंत मांगोरे यांच्यासह पन्नास सभासदांची वीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांची फसवणूक झाल्याचे फिर्यादीत म्हटलेलं आहे. यानंतर पोलिसांनी तातडीने संशयितांना अटक केली आहे. Bureau report, S B N Marathi, पुलाची शिरोली सोबत प्रतिनिधी कुबेर हंकारे.